की ते त्यांचे इथं दोन शब्द आपल्या समोर सांगतील. तर योगेश भाऊसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
चालू आहे माईक? हॅलो हॅलो, आवाज येतोय का? नमस्कार. स्टेजवर विराजमान आपल्या समाजाचे आदरणीय वरिष्ठगण, आपल्या समाजाचे कार्यकर्ते आणि इथे एवढ्या मोठ्या संख्येने जमलेले माझे समाज बांधव आणि भगिनी, सर्वांना माझ्या पुन्हा एकदा नमस्कार. आणि रविवारच्या दिवशी रजेचा दिवस होता तरी तुम्ही वेळात वेळ काढून आलात, त्याबद्दल तुमचा आभार आणि प्रेमपूर्वक आभार. बोलायचं तर भरपूर होतं, पण एक अध्यक्षाच्या नात्याने फक्त मी आपल्या मागच्या चार वर्षात जे काही आम्ही केलंय ते शॉर्टमध्ये सांगतो की आठ फेब्रुवारी दोन हजार बावीसच्या दिवशी भरत भाऊ पवार यांनी हा कार्यक्रम करण्याचे आयोजन केलेलं आणि त्यावेळेस मोजके म्हणजे पंधरा वीस लोक एकत्र झालेले आणि फंडची गोष्ट करू तर सात आठ हजार रुपये फंड एकत्र झालेला. मग सगळे एकत्र आले. पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीसला पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीसला खूप धामधूमने बँक्वेट हॉल मानेजाला इथे आपण कार्यक्रम केला. हे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की कुठलेही कार्यक्रम करतो ना समाजाचा, तर त्यासाठी सर्वात आधी समाजाच्या लोकांच्या साथ सहकारची गरज खूप असते आणि सोबत सोबत तुमचं प्रेम तर मिळतच आहे, पण आर्थिक मदत ही समाजाला म्हणजे कार्यक्रमासाठी हवे असते. हे स्टेज योग्य नाहीये तरी पण मला बोला असं वाटतंय म्हणून मी सांगतोय की पंधरा ऑगस्टला जो कार्यक्रम आपण केला ना त्याच्यामध्ये आपल्याला पस्तीस हजार रुपये फंड कमी आलेलं होतं. मग सात आठ कार्य कार्यकर्ते जे होते त्यांनी ते फंड एकत्र केला आणि तो कार्यक्रम धामधूमने आपण साजरा केला. त्यानंतर आपण मागच्या वर्षी नरहरी महाराजांची पुण्यतिथी तरसालीला साजरी केली. त्यावेळेसही आपल्याला सव्वीस हजार रुपये कमी पडलेले आहेत.
आणि फक्त दोन कार्यकर्त्यांनी त्यावेळेस मदत केली आणि तो कार्यक्रम ही खूप चांगल्या पद्धतीने आपण केला आहे. पण मला तुम्हाला सगळ्यांना सांगायला खूप आनंद होतोय की आपल्या समाजाचा अखंड लाड सुवर्णकार सोनार समाज वडोदरा ह्याचा हा पहिला असा कार्यक्रम असेल की ज्याला कुठल्याही म्हणजे कुठल्याही कार्यकर्त्यांना एक्स्ट्रा पैसे काढण्याची गरज नाही पडली. आणि त्याहून पण अधिक आनंदाची बातमी ही आहे की आपण पहिल्यांदा आपलं जे फंड आहे ते पन्नास हजार क्रॉस केलंय. आणि आमची सगळ्यांची अशी इच्छा आहे की पुढच्या वर्षी आपला जो कार्यक्रम होईल ना त्याच्यात जास्त नव्हे, फक्त एक झिरो आपल्याला ऍड करायचा आहे, कारण की आपली समाजाची म्हणजे ट्रस्ट बनवून रजिस्ट्रेशन करवायचं आहे, तर बाहेरून पण स्पॉन्सरशिप आपल्याला मिळेल, बाहेरून पण लोक पैसे देतील, भरपूर काही करायचं आहे. Thank you.